नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो फिरायला. आज वेळ भेटला, म्हटलं चला कुठेतरी जाऊन येऊ आपण आज. आणि रविवार पण होता, दिनेशला सुट्टी पण होती, तर चला म्हटलं आज येऊ फिरून. तर बघू शकता तुम्ही बाहेर किती छान मनमोहक मस्त असं निसर्गरम्य वातावरण आहे. खूप सुंदर वातावरण आहे आणि झाडे झुडपे खूप हिरवीगार झालेली. आणि मी इकडे या रस्त्याने पहिल्यांदाच जात आहे. आम्ही पिलखोड सायगाव या रस्त्याने निघालो होतो. थोडंसं इकडे रस्ता खराब आहे, सायगावच्या पुढे रस्ता खराब आहे, पण टेकड्या वगैरे छान आहेत, बघण्यासारखे आहेत मस्त. काहीच कळलं नाही आम्हाला जाता जाता. खूप सुंदर निसर्गरम्य वातावरण होतं रस्त्याने. जिकडे बघितलं तिकडे टेकडीच दिसायची, झाडे दिसायची, असं जंगलसारखं दिसायचं. तर खूप भारी वाटत होतं मस्त. आता बघा इथं चढती आली वरती आणि इकडे घोडे चरतायत मस्त. पूर्ण जंगल एरिया आहे इकडे. आणि आम्ही निघालो आहेत गिरण्या डॅमवरती. तर चला म्हटलं आज काही काम नाही काही नाही, फिरून येऊ आज. आणि दिनेशचं पण फिरणं होईल म्हटलं. त्याचं कॉलेज राहतं, त्याला काही वेळ भेटत नाही. कॉलेज असतं आणि क्लास पण असतात त्याचे. त्याला रविवारच्या दिवशी सुट्टी असते. म्हटलं चला आज कुठेतरी जाऊन फिरून येऊ, कारण भरपूर दिवसापासून दिनेशचं चालू होतं की आपण गिरणा डॅमला जाऊ आई. तर आज म्हटलं चला आपण गिरणा डॅम फिरून येऊ. तर बघा इकडे सायगावच्या पुढे आला म्हणजे इकडे सगळेजण असे ठिकठिकाणी जंगलात राहतात. तर किती छान घरं बांधलेली आहेत मस्त, आणि पूर्ण रानात राहतात ते, इकडे जंगलात शेतामध्ये राहतात. तसं आमच्याकडे नाही, आमच्याकडे शेतात कोणीच राहत नाही, फक्त आम्हीच राहतो. देवळी गावामध्ये आम्हीच राहतो, कारण आमचा पापड उद्योग असल्यामुळे आम्हाला शेतातच थांबावं लागतं. तर अशा प्रकारे इकडे बघा ठिकठिकाणी सगळेजणी शेतातच राहतात मस्त. खूप सुंदर घरं बांधलेले आहेत त्यांनी. निसर्गरम्य वातावरण आहे मस्त. तर इकडचे गावं पण खूप सुंदर आहेत, छोटे छोटे गावं आहेत पण मस्त वातावरणमध्ये आहेत. मस्त टेकड्या, डोंगर भाग असे वातावरण आहेत इकडे. आता आम्ही इथं आलेलो आहोत, वेळगावपर्यंत आलो आता आम्ही. इथून गिरणा डॅम जवळच आहे.
आणि खूप सुंदर गावं पण आहेत तिकडे, छोटे छोटे गावं आहेत पण मस्त आहेत. तर बघा आता इथून जवळच आहे आता आणि पहिल्यांदाच जात आहोत म्हणून काही एवढं दूर वाटत नाही आम्हाला. रस्त्यामध्ये छोटे छोटे गावं असे लागत आहेत, छोटे छोटे म्हणजे तांड्यासारखे गाव आहेत तिकडे, जास्त काही मोठे गावं नाही आहेत. तर खूप सुंदर परिसर आहे, मला खूप आवडतं इकडचा परिसर. आणि यावर्षी पाऊस कमी असल्यामुळे जास्त काही पाणी वगैरे नाही आहे इकडे आणि आमच्या भागात पण पाणी नाही आहे, खूप कमी पाणी आहे आमच्याकडे सुद्धा. तर बघा आता गिरणा डॅमचं शिव लागलेली आहे, बघू शकता तुम्ही किती सुंदर वातावरण आहे. पिकंसुद्धा सुंदर आहेत, मका, बाजरी, कपाशी सुंदर पिकं आहेत. फक्त पाऊसची कमतरता आहे इकडे. तसं आमच्याकडे नाही, आमच्याकडे पाऊस कमी आहे पण पिकं छान आहेत. आणि इकडे थोडंसं दगडी भाग येतो, त्याच्यामुळे इकडे पाणी कमी आहे. तर आता बघा आता इकडे उतार येईल, आता उतार चढ असेच भाग आहेत इकडे. आता डोंगराळ भाग लागलेला आहे बघा इथं, आता खूप सुंदर वातावरण आहे. आणि मी नंतर व्हिडिओमध्ये नंतर बोललेले आहे, कारण हवा भरपूर होती, आवाज येत नव्हता व्यवस्थित. म्हटलं आपण नंतर बोलू, कारण काहीच समजलं नसतं तुम्हाला मी काय बोलते काय नाही. तर बघा इकडे सगळा डोंगर भाग आहे मस्त. आणि हे जे समोर गाड्या जात आहेत तर हे सुद्धा गिरणा डॅमलाच निघालेले आहेत आमच्यासोबत, कारण इकडे भरपूर जण येतात फिरायला. आता थोडी गर्दी कमी राहील, कारण श्रावण महिन्यात गर्दी कमी असते. कारण गिरणा डॅम म्हटलं म्हणजे चिकन मटन सगळं तिकडे सुरूच असतं, मासे वगैरे भेटतात खायला आणि त्याच्यामुळे मध्ये तरी गर्दी असते, पण श्रावण महिन्यात तर नाही राहत, कारण श्रावण महिना सगळेजण पाळतात, त्यामुळे त्यावेळेस जास्त कोणी येत नाही. मग आम्ही श्रावण महिन्यातच निघालो, कारण गर्दीमध्ये बी फिरणं सोपं नाही राहत. म्हटलं आपण आताच जाऊ श्रावण महिन्यामध्ये. तर अशा प्रकारे आहे निसर्गरम्य वातावरण. तुम्हीसुद्धा वेळ काढून नक्कीच या आणि इथं भेट द्या तुम्हीसुद्धा. तर इथं शेजारी बघा महिला काम करत आहेत, कांदे लागवड करतायत. इकडे कांदा भरपूर आहे लागवड. जसं आमच्याकडे मका, ज्वारी, बाजरी असे पीक असतात, तर इकडे जास्त करून कांदे असतात. या शेतकरी इकडे कांदे जास्त पिकवतात. आणि बघू शकता तुम्ही तिकडे सुद्धा समोर किती छान घर बांधलेलं आहे, मस्त बंगला बांधलेला आहे.
चालेल ना, मी उद्या फोन.
अशा प्रकारे इकडे सुंदर जीवन जगतात. इकडचे शेतातले लोक जे आहेत गावातले ते सुंदर जीवन जगतात. तसं आपल्याकडे नाही. आपल्याकडे शेतात राहायला म्हणजे हसतात लोक की काय पण करतात, कुठे पण राहतात असं म्हणतात. आणि इकडे बघा समोर हरणी आल्या आमच्या समोर. आमचं लक्ष नव्हतं, एकदमच निघाल्या ते बघा समोर सुद्धा तिकडे पळत आहेत. आणि आता तिकडनं येतील ते बघा मागून, आमच्या पाठीमागून. आता आल्या बघा त्या समोर आल्या अजून. तर त्या घाबरतायत गाडींना, कारण इकडून भरपूर गाड्या सुरू होत्या. तर ते बघा ते घाबरून गेल्या, कारण इकडे पूर्ण जंगल एरिया आहे आणि या जंगल एरियात हरिण असतातच इकडे. किती सुंदर आहेत बघू शकता तुम्ही. आता येतील त्या समोरून बघा. आता आम्ही गाडी हळू केली, मग ते पुढून निघाल्या. इकडचं वातावरणच खूप सुंदर आहे. पूर्ण टेकडी डोंगर भाग असल्यामुळे इकडे हरिण भरपूर असतात. आणि हे आलं आता गिरणा डॅम. तर थोडं शांतता आहे इकडे, जास्त काही गर्दी नाही आहे. तुम्हाला मी सांगितलं श्रावण महिन्यामध्ये जास्त कोणी गर्दी तिकडे करत नाही, तर आज पण गर्दी कमीच आहे. तर आता आजूबाजूला गाड्या लावत आहेत. आम्ही थोडं पुढे जाणार आहोत. तर बघा इकडे पण गर्दी जमा झालेली आहे. इथं भरपूर दुकानं असतात, पाववडे, चिकन, मटन, आपलं वांग्याचं भरीत, भाकर, असं सगळं जेवण भेटतं इथं. पण आता थोडी शांतता असल्यामुळे आज काहीच नाही आहे. आणि इकडे दिनेश, मी आणि दिनेशचे पप्पा आम्ही इथं थांबलो आता. आणि दिनेशच्या पप्पांचं थोडं काम निघालं, ते थोडं शेजारी गिरणा डॅमजवळच एक खेडगाव आहे, तिकडे चालले. तर आता आम्ही तोपर्यंत इथं फिरून येऊ आता. किती छान नजारा आहे बघू शकता तुम्ही. आणि ते समोर आहे गिरणा डॅम धरण. भरपूर पाणी कमी यावर्षी. ते कोणी कोणी बाकीचे जण असं फिरून येत आहेत. आता मी आणि दिनेश आम्ही दोघंजण चाललो आता. आणि तुम्हाला मी दाखवते धरण. तर जेवढ्या पण दूर बघितलं तेवढ्या दूर धरणच दिसतं. झाडे झुडपं तिकडे काहीच नाही, पूर्ण पाणीच पाणी आहे. आणि आता इकडे भरपूर सुधारणा झालेली आहे. अगोदर सुधारणा नव्हती इथं एवढी, पण आता सुधारणा भरपूर आहेत. ठिकठिकाणी तिथं लक्ष ठेवायला माणसं पण राहतात, जे ड्युटीला असतात ते सुद्धा लक्ष ठेवतात इथं. आणि इथं समोर बघा दिनेश गंमत बघतोय.
आणि हे आहे गिरणा धरणचं गेट. आता या गेटच्या मधून आम्ही तिकडच्या बाजूला जाऊ आता. तर याच्या पुढे खूप छान वातावरण आहे अजून मस्त. बघू शकता तुम्ही किती सुंदर वातावरण आहे. असं वातावरण तर आमच्या भागात तर कुठे बघायला भेटत नाही. आणि बघा समोर पूर्ण पाणीच पाणी आहे. 50% धरण भरलेलं आहे आता, जास्त नाही भरलेलं अजून, कारण पाऊस कमी असल्यामुळे धरणाला पाणी नाही आहे. आणि इथं बोर्ड लावलेले आहे गिरणा धरण, मातीचे धरण. आणि समोर बघा इकडे पूर्ण आजूबाजूला असे दगड आहेत लावलेली. आणि तिकडे समोर मासे पकडतायत, जे इथं हॉटेल वगैरे असतं त्यांच्यावाले, कोणी खेड्यावर विकायला जातात इथून मासे पकडून. तर ते बघा लहान लहान मुलं सुद्धा आहेत तिथं. जेवढ्या दूर बघितलं तेवढं दूर पाणीच दिसतंय, दुसरं काहीच दिसत नाही. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर वातावरण आहे. आणि इकडे आम्ही थोडे थोडे फोटो वगैरे काढले, सेल्फी घेतल्या. आणि पाठीमागे तिकडे गेट आहे माझ्या पाठीमागे. आता आम्ही थोडं पुढे जाऊ आता. दिनेशने सुद्धा काही फोटो काढले, काही व्हिडिओ काढलेत. आणि मी थोडं इथं निवांत बसली होती. थोडं बसून मस्त असं सुंदर वाटत होतं मला बसून. जे वातावरण आहे काश्मीरमध्ये जसं वातावरण असतं तसंच वातावरण इथं गिरणा डॅमवरती बघायला भेटलं. तर असे आम्ही काही फोटो पण काढलेत आठवण म्हणून. आता आम्ही पुढे जाऊन तुम्हाला गिरणा डॅमचे जे मोऱ्या म्हणतात ते मोऱ्या पण आम्ही दाखवू तुम्हाला. अगोदर ते ओपन होतं, पण आता त्यांनी पूर्ण पॅक केलेलं आहे. गेट वगैरे लावलेले आहेत, आता जाळी वगैरे बांधलेली आहे. छान अशी सुविधा केली आहे त्यांनी आता मस्त. आणि इकडे बघा छान असं पाणी वाहत आहे. इथं खूप दूर दुरून येतात बघायला, पण यावर्षी गर्दी नाही आहे आणि पाणीही कमी आहे, त्याच्यामुळे कोणी येत नाही. ज्यावेळेस पाणी राहतं भरपूर त्यावेळेस भरपूर जण येतात, मज्जाही वेगळीच असते त्यावेळेची सुद्धा. तर छान असं गिरणा डॅम मी तुम्हाला दाखवलेलं आहे.
तर आता इकडे आहेत ते मोऱ्या, जे ज्यावेळेस धरण भरतं त्यावेळेस त्या मोरींवाटे पाणी निघतं. पूर्ण पॅक केलेलं आहे, आजूबाजूला कुठे निघायला जागा नाही आहे. फक्त वरून गंमत बघायची आपण दुरून. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसतंय. आणि बघा इकडे सुद्धा भरपूर पाणी आहे आणि त्या पाण्यामध्ये बघा तो माणूस मासे पकडतोय. आणि त्यांना भरपूर आयडिया असते, पाण्यामध्ये पोहायची पण आयडिया असते त्यांना, म्हणून ते रिस्क घेता एवढी. आता आम्ही आलो इकडे मोरींजवळ, जे बंधारे आहेत तिथं आलो आम्ही, गिरणा धरणच्या बंधाऱ्यांजवळ. तर पण त्यांनी पूर्ण आता जाळी लावलेली आहे, आपल्याला बाहेर जास्त काही बघायला भेटणार नाही. तर आता आम्ही इथं खाली उतरतोय, आम्ही इकडनं दाखवतो तुम्हाला. इकडे पर्यटकासाठी रस्ता आहे खाली जाण्यासाठी. आणि बघ इकडे मोरे आहेत, बंद आहेत त्या, आता पाणी वगैरे कमी असल्यामुळे बंद आहेत त्या. तर अशा प्रकारे आहे आमच्याकडचं गिरणा डॅमचं धरण. तुम्हीसुद्धा अवश्य या, भेट द्या आणि तुम्हीसुद्धा एन्जॉय करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा. आता आम्ही निघालो घरी. आता पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. तोपर्यंत धन्यवाद.